नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या आपल्या कार्यक्रमात सगळ्यांचं मनापासून स्वागत. पहा, शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देणारी पिकं आहेत, त्यांना आपण नगदी पिकं म्हणतो. त्यातलंच महत्त्वाचं पीक कोणतं आहे तर ते म्हणजे ऊस. मग ऊस पिकाचं जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर ते त्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत ठरतो. मग त्यामध्ये योग्य जातींची निवड असेल, सिंचन असेल, खत व्यवस्थापन असेल, हे महत्त्वाचं आहेच. पण त्यासोबतच ऊसावर पडणारे जे रोग आहेत त्याचंही व्यवस्थापन करणं तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानंच आजचा आपला विषय आहे ऊसावरील रोग प्रतिबंधात्मक उपाय. आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर गणेश कोटगिरे सर. सर हे पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या ऊस रोग विभागाचे शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. तर त्यांच्याकडून आपण या विषयावर सविस्तरपणे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते.
कृषी दर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ऊस उत्पादन घेणारी शेतकरी मंडळी आहेत, तर मग ऊसावर पडणारे रोग कोणते कोणते आहेत, ते कशामुळे होतात?
साधारणपणे बेण्याद्वारे काही रोग पसरतात, पानावर काही रोग येतात, काही जमिनीमधून रोग होतात. आणि त्याचा जर विचार जर केला तर सगळ्यात जास्त नुकसानीचा जर विचार जर केला तर बेण्याद्वारे जे रोग होतात त्याचा सर्वात जास्त फटका हा शेतकरी बंधूंना होतो. आणि या रोगांचा जर विचार जर केला तर कानी असेल, गवताळवाढ असेल, पाणी पिवळे पडणारा रोग असेल किंवा अननस रोग, हे सर्व रोग हे बेण्याद्वारे पसरतात. आणि पानावरील रोगांचा जर विचार जर केला तर पोकाबोंग असेल, तांबेरा असेल, तपकिरी ठिपके हे रोग आपल्याला पानावर आढळून आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळून येतात.
सध्या महाराष्ट्रात या ऊसावरील रोगांची परिस्थिती काय आहे?
मागच्या 5 वर्षाचा विचार करता तर महाराष्ट्राच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आपण जर पाहिलं तर वस्तुस्थिती अशी आहे की जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे रोग आहेत, आपण कोल्हापूर, सातारा, सांगली असेल किंवा मध्य महाराष्ट्र असेल, याच्यापेक्षा भिन्न असेल तर ते म्हणजे मराठवाड्यामध्ये असेल. कारण मराठवाड्यामध्ये जे रोग जास्त तीव्रतेने येतात ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये नाही आहेत.
बर,
आणि पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार जर केला, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस जास्त पडतो, आर्द्रता जास्त असते, त्यामुळे पानावर पडणाऱ्या रोगाचं तीव्रता आणि प्रमाण हे थोडंसं जास्त आहे. आणि मराठवाड्याचा जर विचार जर केला तर बेण्याद्वारे पसरणाऱ्या रोगाचं प्रमाण हे जास्त आहे. आणि मागच्या 5 वर्षाचा विचार करता मराठवाड्यामध्ये कानी असेल, गवताळवाढ असेल, पाणी पिवळे पडणारा रोग असेल हे जास्त प्रमाणामध्ये आणि सर्व जाती ज्या व्यापारी लागवडीसाठी घेतल्या जातात त्या सर्व जातीमध्ये या रोगाचं प्रमाण कमी आणि जास्त आहे.
आणि कोल्हापूर, सातारा, सांगलीचा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, नाशिक याचा जर विचार जर केला तर बेण्याद्वारे पसरणाऱ्या रोगाचा आणि पाण्याद्वारे पसरणाऱ्या रोगाचा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला प्रसार आणि तीव्रता दिसलेली आहे. कारण मध्य महाराष्ट्रामध्ये 265 COM 265 या व्हरायटीची लागवड जास्त प्रमाणामध्ये म्हणजे 90 ते 95% प्रमाणामध्ये होते आणि या भागामध्ये तांबेरा आणि तपकीर ठिपके रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसलेला आहे. सर्वसाधारणपणे महाराष्ट्रामध्ये MS 10001, VSI 8005, COM 265 आणि सगळ्यात जास्त प्रभावात म्हणजे जवळजवळ 55% क्षेत्र हे CO 86032 या जातीखाली दिसलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे जर बघितलं आपण तांबेरा, तपकिरी ठिपके, कानी, गवताळवाढ या रोगाचं प्रमाण आपल्याला जवळजवळ 15 ते 20% प्रमाणामध्ये दिसलेलं आहे.
ऊसावरचे जे रोग आहेत ते होण्याची आणि त्याचा प्रसार होण्याची नेमकी कारणं काय आहेत?
एकतर ऊसामध्ये जे रोग पसरतात ते काही रोग बुरशीजन्य असतात, काही विषाणूजन्य असतात, काही अतिसूक्ष्म विषाणूमुळे होतात, काही जीवाणूमुळे होतात, काही सूत्रकृमी होतात आणि तसंच काही वेळेस अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा ऊसामध्ये रोग जडतात. पण त्याच्या प्रसाराची आणि प्रभावाची जर कारणे आपण जर पाहिली, प्रादुर्भावाची कारणे जर आपण पाहिली तर सर्वात महत्त्वाचं जर कारण असेल तर पीक संरक्षणाबाबत असलेली अपूर्ण माहिती. नंतर जर आपण जर पाहिले असे बरेचसे मुद्दे तांत्रिकदृष्ट्या जर विचार जर केला तर दिसतात, तर त्यामध्ये ऊस बेण्याचा अभाव, नंतर आपण जे म्हणतो प्रमाणित बेणे जे आपण म्हणतो त्याचे कमतरता आणि ऊस बेण्याची अनिर्बंधपणे आण, ज्या जाती ऊसासाठी शिफारशीत नाहीत अशा जातींचा अवलंब आणि बेणी प्रक्रिया, नंतर हवामानातील बदल, काही ठिकाणी अतिपूरजन्य परिस्थिती, काही ठिकाणी दुष्काळजन्य परिस्थिती, शिफारसातले नसलेल्या आणि हंगामनिहाय जातनिहाय लागवडीची आपण लागवड करत नसल्यामुळं सेंद्रिय असेल, जैविक असेल, रासायनिक असेल, खताचा असंतुलित आणि अवेळी वापर या सर्व गोष्टींचा निश्चितच त्यांचा प्रसार आणि प्रादुर्भावावर परिणाम होतो.
सर, जेव्हा हे रोग समजा दिसायला लागलेत ऊस पिकावर तर ती लक्षणं कोणती असतात आणि शेतकऱ्यांनी कशी ओळखायची की आता बाबा ही या रोगाची लक्षणं दिसायला लागली आहेत?
ऊस पीक वाढीच्या सर्व अवस्थेमध्ये काही रोगाची लक्षणे आपल्याला दिसायला लागतात. काही जी रोग आहेत ती फक्त पावसाळा हंगामात येतात. काही रोगांची लक्षणं हे त्यांची उगम क्षमता झाल्या झाल्या लगेच दिसायला लागतात. आपण सर्वप्रथम कानी रोगाचा विचार जर करूया. कानी रोगाचा विचार करता यावर्षी आपण पाहिलं असेल मराठवाडा आणि विदर्भमध्ये कानी रोगाचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये होता. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कंप्लेंट्स किंवा तक्रारी या रोगाबाबत जास्त होत्या, कारण जेवढ्या जाती मराठवाड्यामध्ये लागवडीखाली आहेत त्या सर्व जातीमध्ये कानी रोगाचा प्रादुर्भाव होता.
आता कानी रोग उगम क्षमता झाल्या झाल्या लगेच दिसायला लागतो. काय होतं, एक चापकासारखा फोकारा हा बाहेर पडतो, त्यामध्ये कोळशाची भुकटी जशी असते ती भुकटी आपल्याला त्यामध्ये दिसायला लागते. ही भुकटीच पुन्हा काय होते, वारे आणि पाण्यामार्फत पसरते आणि जे निरोगी बेट आहेत त्याला त्याची लागण होते. नंतर येतो गवताळवाढ. गवताळवाडाच्या बाबत काय होतं की प्रमाणापेक्षा जास्त फुटवे आपल्याला एका बेटामध्ये दिसायला लागतात. कधी कधी सर्वसाधारणपणे 100 ते 150 फुटवेसुद्धा आपल्याला दिसायला लागतात आणि 100 ते 150 फुटव्याला दिसायला लागल्यामुळं पीक पोसल्या जात नाही आणि तिथं जे तयार होणाऱ्या कांड्या आहेत त्या अरुंद आणि आखूड तशाच राहतात. नंतर जर पाहायला गेलं तर पानावर येणाऱ्या रोगाचा विचार जर करता की पोकाभोंग महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी ऊस करी शेतकरी ऊस घेतो त्या ठिकाणी पोकाभोंगचा आपल्याला प्रादुर्भाव दिसायला लागतो. पोकाभोंग जेव्हा जेव्हा मे आणि जूनचा वाळू पाऊस सुरू झाला की यावर्षीसुद्धा आपला आता पहा पोकाभोंगची लक्षणं दिसायला लागतील. सर्व प्रकारची लक्षणं जसं की कांडीकापसारखी लक्षणं, पानास पांगशा फुटणे, पानास पानाची पानं आखूड होणे, पानं एकमेकांमध्ये गुरफटणं, सडणे, कांडीकूज, शेंडेकूज आणि शेत पूर्णपणे ऊस हे वाळून जाणं हे आपल्या पोकाभोंगची लक्षणे सर्वसाधारणपणे मे ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत दिसायला लागतात. पाने पिवळे पडणारा हा एक विषाणूजन्य रोग आहे. या रोगाची लक्षणे पाहता आपण पाहिलेलं असेल की सन 2022-23मध्ये या रोगाचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये सर्वदूर होता. सगळ्यात जास्त प्रचलित 86032 म्हणजे ज्या जातीचं 55% क्षेत्र आज लागवडीखाली आहे त्या जातीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसायला लागला. कोल्हापूर, सातारा आणि सांगलीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होता. पानाचा टोकापासून शेवटपर्यंत मध्यशीर जे आहे ते पूर्णपणे पिवळी पडत जाते आणि पूर्णपणे पिवळी पडत गेल्यानं प्रकाश संश्लेषण कमी होतं, अन्नद्रव्य तयार करण्याची क्षमता घटते आणि पीक व्यवस्थित वाढ होत नाही आणि पिकास नुकसान होते. त्यानंतर पाने पिवळे पडणाऱ्या रोगानंतर जर पाहिलं की तांबेरा, दक्षिण कोल्हापूरमध्ये जर पाहिलं असेल चंदगड किंवा आजरा या भागामध्ये जास्त पाऊस होतो आणि बावडा या भागामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळं काय होतं, बिलकुलच प्रकाश संश्लेषण होत नाही. पूर्णपणे तांबेरा जो आपण पूर्णपणे पानावर पसरला जातो, नुसता हात जरी बोट जरी फिरवलं तर त्याची बुरशी ही सहजपणे आपल्या हाताला चिटकते आणि तो चिटकल्यात असल्यामुळे सुद्धा काय होतं, पांढरे कपडे जरी आपण घेऊन आले तर पूर्णपणे आपल्याला तांबूस कलरचे दिसायला लागतात. एवढा त्याची बुरशी काय होते, पानावर पसरते आणि प्रकाश संश्लेषणची क्रिया मंदावल्यामुळं व्यवस्थित पिकाची वाढ होत नाही आणि निश्चितच त्याचा परिणाम उत्पादन आणि उत्पादकता वेळेस घटला जातो. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये CM 265चं क्षेत्र जवळजवळ पुणे, नगर, सोलापूर या भागामध्ये जास्त दिसतं आणि 265चं क्षेत्र जवळजवळ 90 ते 95% असल्यामुळं या ठिकाणी तपकीर ठिपके या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे जास्त दिसायला लागतो. याचा विचार करता सुईच्या टोका एवढा पासून ते जवळजवळ याचे ठिपके वाढत जातात. हे ठिपके पूर्णपणे तपकिरी कलरचे असतात आणि हे ठिपके पूर्णपणे पानावर पसरतात. आणि जसं तांबेरामध्ये होतं तसंच इथंसुद्धा आपल्याला दिसतं की प्रकाश संश्लेषण व्यवस्थित होत नाही आणि पिकाची वाढ पूर्णपणे होत नसल्यामुळं निश्चितच जवळजवळ 3 ते 4 युनिटपर्यंतसुद्धा आपल्याकडे काय होऊ शकतं, या रोगामुळे घट येऊ शकते.
ऊसावरच्या जे रोग आहेत त्याचा उत्पादन क्षमतेवर, मग साखर उतारा आणि एकूणच गुणवत्तेवर परिणाम होत असेल.
आपण जर विचार जर केला की साखर कारखानदारी इवन देव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. मागच्या वर्षी जर विचार जर केला की 210 साखर कारखान्यांनी ऊसाचं गाळप केलं, 95 सहकारी आणि 105 खाजगी साखर कारखान्यांनी गाळप केलं. आणि यांचा विचार जर केला तर आपल्याला ऊसाच्यावर आणि उत्पादन आणि उत्पादकतेवर जास्त भर देणं गरजेचं आहे, कारण दिवसेंदिवस कारखानदारीचं होत जाणारं एक्सपान्शन आणि त्यांची गाळप करण्याची क्षमता वाढत जात असल्यामुळं आपल्याला उत्पादकतेवर भर देण्याची गरज आहे. सर्वसाधारणपणे 25 ते 30% प्रमाणामध्ये ऊसाचं नुकसान हे रोग आणि किडीमुळं सर्वसाधारण होतं आणि त्यामध्ये 15 ते 20% नुकसान हे रोगांमुळे होतं. आणि साखर उतारा आणि ज्यूस किंवा क्वालिटी आपण म्हणतो, ज्याचा जर विचार जर करता जवळजवळ 3 ते 4 युनिटपर्यंत घट हे नुसतं आपल्याला रोगांमुळं, वेगवेगळ्या रोगांमुळं आपल्याला त्याच्यावर परिणाम दिसते.
कोणते कोणते रोग होत आहेत हे आपण पाहतोय, तर यामध्ये जमिनीचं आरोग्य पण महत्त्वाची भूमिका बजावत असेल, तर जमिनीचं आरोग्य आणि ऊसावरचे रोग याचा संबंध काय सांगाल?
सेंद्रिय असेल, रासायनिक असेल आणि जैविक या खताचा संतुलित वापर होणं गरजेचं आहे. जर पिकाचं निश्चितच जमिनीचं जर आरोग्य चांगलं असेलच तर पर्यायानं पिकाचं आरोग्यसुद्धा चांगलं असणं हे नाकारता येणार नाही आहे आणि तद्बाधित सत्य आहे. जर ऊस जर आपण माती परीक्षणानुसार जर खताची मात्रा दिलेली असेल, त्यामध्ये मग मुख्य अन्नद्रव्य असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, याचा जर वापर आपण मातीच्या परीक्षेनुसार असेल किंवा शिफारशीत असेल खताचा वापर जर केलेला असेल, त्यामुळे काय होतं, जमिनीची सुपीकता आणि जमिनीची पोत हे व्यवस्थित राहते, चांगली राहते, निरोगी राहते. आणि जमिनीचं आरोग्य जर चांगलं असेल तर सुदैवानं पिकाचंसुद्धा आरोग्य काय होतं, चांगलं होतं. आणि त्यामध्ये रोग प्रतिकार करण्याची क्षमताही जर जमिनीमध्ये चांगली असेल तर निश्चितच तीसुद्धा काय होते, ऊस पिकामध्ये सुद्धा चांगली येते आणि त्यामध्ये रोगाचं प्रमाण हे कमी होतं, त्याला रोगाची लागणसुद्धा कमी होते, त्याचा प्रसार पण कमी होतो आणि पर्यायानं त्याचा प्रादुर्भावसुद्धा काय होतं, कमी आपल्याला दिसून आलेला दिसतो.
तर हवामान बदलाचा सुद्धा ऊस पिकावर, त्याच्या रोगप्रसारावर परिणाम होत असेल, तर त्याबाबत काय काळजी घेतली पाहिजे?
आपण पाहिलं असेल की 2010पासून की बऱ्याच वेळेस हवामानातील बदलांबद्दल आपण बऱ्याच वेळेस चर्चा केली आणि तो जरी आता विषय नवा नसला तरी पर्यायानं आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा हवामानातील बदल होतच राहणार आहे.
आणि हवामानातील बदल झाला आणि म्हणजे नेमकं काय झालं, बऱ्याच वेळेस ऊसकरी शेतकरी मला प्रश्न विचारतात, सर हवामानातील बदल झाला नेमकं काय परिणाम झाला? हवामानातील बदल झाला म्हणजे नेमकं बघितलं आणि त्यातल्या त्यात ऊस पिकांवर आणि ऊसाच्या रोगावर आपण जर बघितलं तर निश्चितच परिणाम झालेला आहे. काही जे रोग होते जे मुख्य नव्हते परंतु ते काय झाले, कमी होत गेले आणि जे कमी प्रमाणामध्ये दिसायचे ते आता काय झाले, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसायला लागलेले आहेत. आणि त्याचं जर उदाहरण जर आपण जर पाहिलं, पोक्काभोंग असेल, तांबेरा असेल, इवन गवताळवाढ यासारखे रोग आपल्याला काय होते, फार पूर्वी मायनर होते परंतु आता ते काय झालेले आहेत, मेजर झालेले आहेत आणि त्यांचं नुकसानही काय झालेलं आहे, मुख्य प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसायला आहे. आणि हवामान बदलाचा जर विचार जर केला तर त्या आता हवामान बदलाचा विचार आपल्याला सातत्याने भविष्यामध्ये राहणार आहे. आणि त्यातल्या त्यात जर विचार जर की तापमान वाढत जाणारं तापमान हे या रोगाच्या प्रसारासाठी आणि प्रसारासाठी नेमकं कारणीभूत आहे.
पानांद्वारे आणि बेण्यांद्वारे होणाऱ्या रोगांचं थोडक्यात आपण माहिती घेऊया आणि आपण उपायांकडे जाऊया.
पानावर येणारे जे रोग आहेत, सर्वसाधारण आपण पाहिलं की पोकाभोंग, तांबेरा, तपकिरी ठिपके, पाने पिवळे पडणारा रोग आणि हे जे रोग आहेत हे आपल्याला पानावर दिसतात. आणि पानावर पडणाऱ्या रोगांपेक्षासुद्धा जास्त नुकसानीचे जे असतात त्याला आपण म्हणतो बेनाद्वारे पसरणारे रोग. बेनाद्वारे पसरणाऱ्या रोगाचा विचार जर केला तर तो म्हणजे एक नंबरमध्ये पाहायला गेलं किंवा सगळ्यात जास्त नुकसान जे करतं तो म्हणजे कानी किंवा आपण त्याला काजळी असं म्हणतो, गवताळवाढ आहे किंवा आपण त्याला ठुपकासारखा जे आपण ज्याला म्हणतो ते आहे. नंतर आहे पाणी पिवळे पडणारा रोग, मर रोग आणि पायनॅपल किंवा अननस रोग हे आपल्याला बेनाद्वारे पसरणारे आहे. आणि निश्चितच याचं नुकसान हे पानावर येणाऱ्या रोगापेक्षा जास्त दिसतं.
आता जे रोग आपण सगळी माहिती घेतली तर त्या संदर्भात त्या ऊस पिकांचं संरक्षण करण्यासाठी कोणते प्रतिबंधात्मक उपाय आहेत?
आम्ही असं म्हणतो की आपल्या इंग्लिशमध्ये cultural practices is handhold practices in the farmer, म्हणजे मशागतीय पद्धत किंवा परंपरागत पद्धत ही शेतकऱ्याच्या हातातली पद्धत आहे. आणि त्यामुळं काय होतं की त्यांनी जेवढं जास्त मशागतीय पद्धतीचा किंवा पारंपरिक पद्धतीचा जर अवलंब जर केला, निश्चितच आपल्याला काय होतं, केमिकल, रासायनिक किंवा भौतिक पद्धतीचा आपल्याला काय होईल, प्रॅक्टिसेस कमी करता येतील आणि आपला खर्च कमी करता येतो. आता प्रतिबंधात्मक उपाय आणि मशागतीय पद्धतीचा जर विचार जर केला तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगेल की ऊस बनायची अनिर्बंध निर्यात हे आपण टाळलं पाहिजे. म्हणजेच बाहेरच्या राज्यातलं बेणं आपण कमी प्रमाणामध्ये आणायचं आहे. कमी प्रमाणामध्ये आणायचं म्हणजे तिथं काय करायचं आहे, तज्ज्ञ लोकांची, आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांची मदत घ्यायची आहे आणि असं बेणं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. नंतर ज्या जाती शिफारशीमध्ये आहेत अशा शिफारशी जातीचाच आपल्याला अवलंब करायचा आहे. ज्या जातीची शिफारस केलेली नाही त्या जातीचा अवलंब आपल्याला करायचा नाही आहे. काय होतं, नवीन जात नवीन ओळख, त्याचं स्टेटस आपल्याला रोगाबद्दल माहिती नसतं, असं काही बेणं बाहेरच्या राज्यातून आणलं जातं आणि त्यामध्ये जे रोग महाराष्ट्रामध्ये नाही आहेत ते रोगसुद्धा काय होतात, येऊ लागतात आणि त्यामध्ये काय होतं, रोगाचा प्रसार वाढतो. नंतर जर आपण जर केला तर मशागतीचं जे मध्ये आंतर मशागतीची जी कामे आहेत ही पूर्णपणे वेळोवेळी झाली पाहिजेत.
बर.
मग त्यामध्ये बाळ बांधणी असेल, मोठी बांधणी असेल, पिकाची वेळोवेळी पाहणी असेल, ही जर वेळोवेळी झाली तर निश्चितच रोगाचा प्रादुर्भावसुद्धा काय होतं, कमी होतं. नंतर महत्त्वाचा जे भाग आहे तो म्हणजे बेनेमळा. बेनेमळा हा ऊस पिकासाठी फार महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणी शक्य होईल ठिकाणी त्या ठिकाणी बेनेमळा लावला पाहिजे. स्वतःचा स्वतः बेनेमळा तयार केला पाहिजे. आज नाही तर भविष्यामध्ये सुद्धा बेनेमळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेतकऱ्यांनी बेनेमळा करण्याची काळाची गरज आहे. बेनेमळा तयार करताना ऊती संवर्धित रोपाचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून विषाणूजन्य जे रोग आहेत त्याचासुद्धा आपल्याला काय करता येईल, प्रसार आणि प्रादुर्भाव आपल्याला गवताळ वाढ असेल, पाणी पिवळे पडणारा रोग असेल, या रोगाचा आपल्याला प्रसार कमी करता येईल.
बरोबर.
आणि जे रोग आपल्याला कीटकांद्वारे होतात म्हणजे रसशोषक किडींद्वारे होतात त्या रोगांनासुद्धा आपल्या इथं थोडंसं काय होईल, अटकाव होईल. नंतर महाराष्ट्राचा जर विचार जर केला की सगळ्यात जास्त जर प्रॉब्लेमॅटिक किंवा समस्या जी आहे ती म्हणजे बेनेबदल.
बर.
बेनेबदल अजिबात होत नाही. जवळजवळ तो 32% व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये तो फक्त 8% आहे.
बराच कमी आहे सर मग.
हो, त्यामुळे बेनेबदलाचा अभाव म्हणायला हरकत नाही आणि बेनेबदल ही फार फार अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. प्रमाणित बेणं हे वापरणं गरजेचं आहे. जिथं जिथं आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं असेल नर्सरीचं प्रमाण वाढलेलं आहे. नर्सरीमधून आपल्याला ते बेणं शेतकरी बंधू आणतात आणि त्यामध्ये काय होतं, खोडव्याचंही बेणं असतं. असं बेणंसुद्धा काय होतं, शेतकरी तशी रोपं लावली जातात आणि त्या बेण्याद्वारे किंवा त्या रोपांमध्ये रोगप्रतिकारक्षमता कमी असते आणि रोगप्रतिकारक्षमी असल्यामुळं रोगाचासुद्धा काय होतो, प्रसार जास्त होतो. त्यामुळं स्वतःचा बेनेमाळा तयार करणं, बेने बदल करणं आणि ऊतीसंवर्धित रोपाचा वापर बेनेमाळा तयार करण्यासाठी जर शेतकऱ्यांनी जर केलं तर निश्चितच रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. पिकाची वेळोवेळी पाहणी करणं आणि पेक फिरपलपाटाचा अभाव, आम्ही असं सांगत असतो, पेक फिरपलपेटाचा अभाव म्हणजे जे आपण हरित हरी आपण जे म्हणतो त्या पिकाचा ढांचा असेल, ताग असेल, ह्या पिकाचा आपल्याला काय करायचं आहे, फेक फेरपिलटासाठी पालटीसाठी वापर करायचा आहे.
म्हणजे?
जेणेकरून एकच पीक का होतं महाराष्ट्रामध्ये, एकच पीक म्हणजे ऊस आहे. सांगतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त समस्या रोगाची का झाली, त्याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे मी थोडंसं एक व्यापक शब्द बनवतो, तो म्हणजे एकाच भागामध्ये एकाच पिकाखाली एकाच जातीखाली वाढत जाणारं क्षेत्र असेल तर ते म्हणजे ऊस एक ऊस आहे. आणि त्या ठिकाणी काय झालेलं आहे, पीक फेरपालटाचा अभाव झाल्यामुळं सुद्धा काय झालेलं आहे, एका जागेवर सारखं सारखं सातत्यानं तेच पीक घेतल्यामुळं थोडंसं काय होते, जमिनीची सुपीकता खालावली गेलेली आहे. आणि जमिनीची सुपीकता खालावल्या गेल्यामुळं सुद्धा काय झालेलं आहे, जे जमिनीतून आणि जे बेण्याद्वारे रोग आहेत त्याचा प्रसार आपल्याकडं वाढत गेलेला आहे. नंतर बाळबांधणी जर असेल, तणनिर्मूलन असेल, या गोष्टीचंसुद्धा आपल्याला सारखं सारखं करावं लागेल. बाळबांधणी जे आहे ते 45 ते 60 दिवसामध्ये झालीच पाहिजे आणि मोठी बांधणी जी आहे ते 105 ते 120 दिवसामध्ये ही झालीच पाहिजे, जेणेकरून त्याचा जो पीकवाढीची अवस्था जी आपण म्हणतो त्या पीकवाढीस त्याच्या अनुसार त्याला खतं व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन होईल आणि त्यामुळं काय होईल, निश्चितच रोगाचं प्रमाण कमी होतं. ज्या ठिकाणी अतिदुष्काळजन्य आहे, ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, जसं की मराठवाडा असेल, विदर्भ असेल आणि काही खानदेशचा भाग असेल, त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला पाण्याचं व्यवस्थित नियोजन करायचं आहे. ज्या ठिकाणी अतिपूरजन्य परिस्थिती आहे, कोल्हापूर, सातारा, सांगली किंवा काही पुण्याचा भाग आणि काही सोलापूरचा जर भाग आपण बघितलं की जिथं जिथं आपल्याला पूरजन्य परिस्थिती आढळते तिथं पाण्याचा निचरा केला पाहिजे, पाणी जमीन काढ्यात टाकलं पाहिजे, मातीचं परीक्षण केलं पाहिजे, मातीचं परीक्षण करूनच खताच्या मात्रा दिल्या पाहिजेत, जेणेकरून काय होईल, अनस्तव्य जे खताच्या मात्रा शेतकरी बंधू देतात त्याचा खर्च कमी होईल आणि निश्चितच उत्पादन आणि उत्पादकता वाढेल.
बरोबर,
शिफारशीत असलेली खतमात्राच आपल्याला शेतकऱ्यांनी द्यायची आहे. काही भागामध्ये मिरगीचा असेल खतं जास्त दिली जातात, ती खतमात्रा आपल्याला कमी करायचं आहे. सेंद्रिय,
प्रमाणात करायला पाहिजे,
रासायनिक आणि जैविक खताचा संतुलित वापर हा माती परीक्षणानुसार करायचा आहे.
करायला पाहिजे.
किंवा आपण जे विद्यापीठ असेल, कृषी विद्यापीठ असेल किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट जे आपण कृषी विद्यापीठापासून शिफारस करतो, जातीनुसार करतो, त्यानुसार आपल्याला करायचं आहे. हंगामनिहाय, जातनिहाय जातीची लागवड आपल्याला काय करायचं आहे त्या त्या विभागानुसार करायची आहे. ज्या जातीमध्ये रोगाचा प्रसार आणि प्रादुर्भाव कमी दिसतो किंवा प्रमाणही कमी दिसतो अशा जातीची आपल्याला लागवड करायची आहे. उदाहरण म्हणजे 8005 असेल, 265 असेल किंवा 86032 असेल, या जातीचा आपल्याला अवलंब करायचा आहे. काही जाती आता नवीन आलेल्या आहेत, VS 18121 असेल किंवा पाडेगावने शिफारसीत केलेली असेल, 15012 असेल किंवा 13086 असेल, या जातीचा आपल्याला काय करायचं, नवीन नवीन जातीचा सुद्धा अवलंब करायचा आहे आणि त्या जाती आपल्याला लागवडीखाली, व्यापारी लागवडीखाली आपल्याला आणायच्या आहेत. नंतर आपण जात आहोत की थोडंसं बुरशीनाशकाचा वापर का होतं, प्रतिबंधात्मक उपायामध्ये अगोदर आपण जैविकला जास्त भर देतो आणि जैविकचा जर विचार जर केला की प्रतिबंधात्मक उपायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामध्ये आता बुरशीनाशकाचा जर विचार जर केला तर दोन प्रकारचे बुरशीनाशके असतात, एक म्हणजे जैविक आणि दुसरं म्हणजे रासायनिक.
जैविक बुरशीनाशकाचा जर विचार जर केला की सर्वसाधारणपणे पीक कुठलंही असेल तर त्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास फ्लोरोसन्स या दोन जैविक बुरशीनाशकाचा वापर आपण करतो. आणि रासायनिक बुरशीनाशकाचा जर विचार जर केला की बाजारामध्ये दोन प्रकारच्या रासायनिक बुरशीनाशके उपलब्ध आहेत, ते म्हणजे एक म्हणजे आंतरप्रवाही आणि दुसरी म्हणजे स्पर्शजन्य. एक आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर आपण बेणे प्रक्रियेसाठी करतो आणि त्यामध्ये आहे बॅबिस्टीन किंवा कार्बनडेझिम आपण त्याला म्हणतो, हे मुख्यत्वे करून बेणे प्रक्रियेसाठी वापरतो. आणि दुसरी गोष्ट आहे स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा वापर म्हणजे पानावर येणाऱ्या रोगांसाठी करतो आणि त्यामध्ये मुख्य करून येतो M45 असेल, तांबयुक्त बुरशीनाशक असेल आणि कुठलेही प्रोपिनेप किंवा अँट्राकोल या बुरशीनाशकाचा वापर आपण केला जातो.
आता महाराष्ट्रामध्ये ऊस कारखान्यांची संख्या खूप आहे, तर पीक संरक्षणासाठी त्यांनी काही योजना आखल्या आहेत का? आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वतीनं पण काही अशी व्यवस्था केली आहे की ही माहिती आपल्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी, प्रशिक्षण म्हणा किंवा अशा काही पद्धतीचं आपण काही योजना राबवतो का?
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट्स नव्हे, साखर कारखाने जरी असतील तसेच काही विद्यापीठेही असतील आणि महाराष्ट्र शासनाकडनं सुद्धा बऱ्याचशा वेळेस काय होतात, शेतकऱ्यांना प्रशिक्षण वर्ग आयोजित केला जातात. मग आत्मा असेल, राष्ट्रीय सुरक्षा अभियान असेल, विद्यापीठ असेल, यांद्वारे काय होतं शेतकऱ्यांचं वारंवार दरवर्षी प्रशिक्षण घेतलं जातं आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट त्याला अपवाद नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा वर्षभर एकदिवसीय कार्यशाळा, शेतकरी प्रशिक्षण, ऊस शेती ज्ञान ह्या ज्ञानलक्ष्मी असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही शेतकऱ्यासाठी रहिवासीच्या ह्याच्यामध्ये 4 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये आम्ही तिथं घेतो. जवळजवळ 2000 ते 3000 शेतकरी दरवर्षी ऊसकरी शेतकरी या ठिकाणी प्रशिक्षित होतात आणि त्यांना इथुंबित अशी माहिती आम्ही त्यांना लागवडीपासून, बेनेमाळा तयार करण्यापासून, पीक संरक्षण, खत व्यवस्थापन सगळी माहिती आम्ही त्यांना दरवर्षी देत असतो.
सर, शेवटी जाता जाता आमच्या शेतकरी बांधवांना या विषयासंदर्भात काय सल्ला द्याल?
आज आपण पाहिलं असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता असेल, काही अशी आहेत की कायटोसॅनयुक्त, सिलिकॉनयुक्त जैविक बुरशीनाशकाचा वापर आपल्याला ऊस शेतीमध्ये करायचा आहे आणि असं नवीन तंत्रज्ञान, ड्रोन टेक्नॉलॉजी असेल, या सर्व नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला डिसीज प्रेडिक्शन, हवामानाचा अंदाज घेऊन करायचा आहे आणि हवामानाचा अंदाज घेऊन आपल्याला प्रतिबंधात्मक उपायाचा जर जास्त उपयोग आपण जर केला तर निश्चितच भविष्यामध्ये या ऊस शेतीमध्ये उत्पादन आणि उत्पादकता आणि टार्गेट यील्ड आपण ज्याला म्हणतो 100 एकर 100 टन पर एकर साधण्यासाठी करण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा जर शेतकऱ्यांनी नवीन तंत्राचा वापर जर करून केलं तर निश्चितच फायदा होईल.
शेतकरी बांधवांनो, नक्कीच आज जी माहिती तुम्हाला मिळालेली आहे ती तुम्हाला रोगाचं व्यवस्थापन करण्यासाठी आणि अर्थातच रोगमुक्त ऊस पीक घेण्यासाठी नक्कीच महत्त्वाची ठरेल. त्यातून तुमची उत्पादन क्षमता आणि उत्पन्नही वाढणार आहे. सर, आपण अतिशय सोप्या भाषेत ऊस पीक आणि त्याचे रोग आणि प्रतिबंधात्मक उपाय याविषयी सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल आमच्या कृषी दर्शनच्या टीमच्या वतीनं आणि प्रेक्षकांच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.